नमस्कार.
नमस्कार.
केंद्र सरकारने मराठी भाषेला आभिजात मराठी भाषेचा दर्जा दिला आहे. काय तुमच्या भावना, काय तुम्ही सांगाल?
सरकारने जो निर्णय घेतला आहे मराठी भाषेबद्दल तो अ, खूप अप्रतिम निर्णय घेतलेला आहे. आपली मराठी ही माय भा भाषा आहे, त्याच्यामुळं मराठीचा जेवढा अभिमान सगळ्यांना आहे, सरकारला आहे, तेवढाच आम्हालासुद्धा आहे. आम्ही आमची मराठी भाषा नक्कीच जपू.
केंद्र सरकारने, मोदी साहेबांनी हा जो निर्णय घेतला आहे त्यांच्याबद्दलच्या तुमच्या काय भावना?
अ, माननीय पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी यांनी, अ, आपले मुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे यांनी आपल्या मराठी भाषेसाठी जे पाऊल उचलले त्याच्यासाठी आमचा सगळ्या सगळ्या आमच्या महिलांकडून आम्हाला अभिमान आहे की त्यांनी खूप छान निर्णय घेतलेला आहे. आम्ही अ, त्यांच्या पाठीशी राहू या निर्णयासाठी किंवा ह्याच्या आधी पण पुढे मागे पुढे ते असेच काही चांगले चांगले निर्णय घेत राहू, तर आम्ही नेहमी त्यांना पाठिंबा देत राहू.